नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा ठिकाणाचं रहस्य उलगडणार आहोत जिथे विज्ञानही शांत होतं. हे आहे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर तिरुपती बालाजी. या देवाच्या तिजोरीमध्ये दोन लाख पन्नास हजार कोटींहून अधिक संपत्ती आहे. अकरा टन सोने आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, इतका श्रीमंत देव आजही कर्जबाजारी मानला जातो. पण या मंदिराच्या भिंतीमागे फक्त पैसा नाही तर असे चमत्कार लपले आहेत जे तुमचं डोकं चक्रावून टाकतील. ज्या मूर्तीला तुम्ही पाहता तिला सतत घाम का येतो? या मंदिरासाठी लागणाऱ्या वस्तू तेवीस किलोमीटर दूर असलेल्या एका रहस्यमय गावातून का येतात, जिथे आजपर्यंत कोणीच पोहोचू शकले नाही? मंदिरातील एक दिवा एक हजार वर्षापासून तेल आणि वातीशिवाय अखंड काळ जळतोय. सर्वात मोठा खुलासा, NASA ने प्रोजेक्ट गरुड अंतर्गत या डोंगरांचा अभ्यास का केला आणि या अभ्यासात त्यांना ओमसारखा आवाज आणि खाली लपलेला एक अज्ञात ऊर्जा स्रोत का सापडला? NASA चा अहवाल सन दोन हजार पस्तीस बद्दल अशी कोणती भविष्यवाणी करतोय ज्यामुळे संपूर्ण जग हादरलं आहे? हे आहे कर्जबाजारी देवाचे रहस्य, जिथे संपत्ती, विज्ञान आणि अद्भुत चमत्कार एकत्र येतात. हा व्हिडिओ तुम्हाला तिरुपतीच्या इतिहासाच्या अशा अंधाऱ्या बाजूला घेऊन जाईल जिथे जाण्याची हिंमत फार कमी लोकांनी केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सत्य तुमच्या कल्पनेपेक्षा खूपच मोठं आणि रहस्यमयी आहे. या देवाचे कर्जबाजारी होण्यामागे काय रहस्य आहे ते पाहूया. एका पौराणिक कथेनुसार एका यज्ञाच्या वेळी साधू आणि ऋषी यांच्यात वाद निर्माण झाला. त्यांना हे ठरवता येत नव्हते की त्यांची यज्ञ आणि तपस्येचे फळ कोणत्या देवाला अर्पण करावे. सर्व देवांमध्ये म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश सर्वात शांत, सहनशील आणि श्रेष्ठ देव कोण आहे हे ठरवण्याची जबाबदारी महर्षी भृगु यांना देण्यात आली. महर्षी भृगु हे अत्यंत तेजस्वी आणि क्रोधित स्वभावाचे होते. त्यांनी ठरवले की जो देव त्यांच्या रागाला आणि अपमानाला शांतपणे सहन करेल तोच सर्वोच्च असेल. महर्षी भृगु प्रथम ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव त्यावेळी त्यांच्या सृष्टीच्या निर्मितीच्या कामात मग्न होते. भृगु त्यांच्याजवळ गेले, पण ब्रह्मदेवांनी त्यांना फारसे महत्त्व दिले नाही, ज्यामुळे भृगु क्रोधित झाले. भृगूंना वाटले की ब्रह्मदेवामध्ये अहंकार आहे, म्हणून त्यांनी ब्रह्मदेवांना यज्ञाचे फळ देण्यास अयोग्य ठरवले. यानंतर महर्षी भृगु भगवान शंकराच्या निवासस्थानी पोहोचले. शिवांनी भृगूंना पाहताच आनंदाने मिठी मारली, हात पुढे केले, पण भृगूंनी त्यांना थांबवले आणि म्हणाले, हे महादेवा, तुम्ही नेहमी धर्म आणि वेदोक्त मर्यादांचे उल्लंघन केले आहे. तुम्ही दुष्ट आणि असुरांना वरदान देता, ज्यामुळे सृष्टीला त्रास होतो. त्यामुळे मी तुम्हाला मिठी मारू शकत नाही. हे ऐकून शिव क्रोधाने लाल झाले आणि त्यांनी भृगूंना दंड देण्यासाठी त्रिशूल उचलला, पण माता पार्वतीने त्यांना शांत केले. क्रोधामुळे शिव हे देखील यज्ञाचे फळ घेण्यास अयोग्य ठरले. सर्वात शेवटी महर्षी भृगु वैकुंठात भगवान विष्णूंकडे गेले. त्यावेळी भगवान विष्णू योगनिद्रेत होते आणि माता लक्ष्मी त्यांच्या पायाची सेवा करत होत्या.
विष्णूचे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यांची सहनशीलता तपासण्यासाठी महर्षी भृगू यांनी कोणताही विचार न करता विष्णूंच्या छातीवर जोरदार लाथ मारली. लाथ मारताच भगवान विष्णूंनी लगेच डोळे उघडले, पण त्यांना मुळीच राग आला नाही. त्यांनी शांतपणे उठून भृगूंना नमस्कार केला आणि अत्यंत नम्रतेने म्हणाले, महर्षी, तुमच्या कोमल चरणांना माझ्या कठोर हृदयामुळे दुखापत तर झाली नाही ना? माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, त्यासाठी मला क्षमा करा. इतकंच नव्हे तर विष्णूंनी भृगूंचे पाय दाबण्यास सुरुवात केली. विष्णूंचा हा नितांत विनय, शांतपणा आणि सहनशीलता पाहून भृगूंचे डोळे भरून आले. त्यांना खात्री पटली की भगवान विष्णू हेच त्रिदेवांमध्ये सर्वात शांत, क्षमाशील आणि सर्वोच्च आहेत. त्यांनी घोषणा केली की आत्तापासून सर्व यज्ञ आणि तपस्येचे फळ फक्त भगवान विष्णूंना प्राप्त होईल. या घटनेमुळे माता लक्ष्मी प्रचंड क्रोधित झाली. त्यांच्या पतीचा झालेला हा अपमान त्यांना सहन झाला नाही. विष्णूंनी भृगूंना शिक्षा केली नाही म्हणून लक्ष्मीने वैकुंठाचा त्याग केला आणि त्या पृथ्वीवर तपश्चर्येसाठी निघून गेल्या. माता लक्ष्मीच्या विरहामुळे दुःखी झालेल्या विष्णूंनी पृथ्वीवर श्रीनिवास रूपात जन्म घेतला. हीच कथा पुढे तिरुपती बालाजी यांच्या कर्जबाजारी असण्याला आणि लक्ष्मी देवीपासून दूर राहण्याला कारण ठरते. वैकुंठातून पृथ्वीवर आलेल्या श्रीनिवासांना म्हणजेच विष्णूंना जेव्हा एका गायीच्या चरवाह्याने चुकून कुऱ्हाडीने जखम केली तेव्हा श्रीनिवास क्रोधित झाले. चरवाहेच्या चुकीसाठी त्यांनी त्या प्रदेशाचा राजा चोल याला शाप दिला की त्याचे आयुष्य राक्षसासारखे होईल. राजाने क्षमा मागितल्यावर श्रीनिवासांनी शांत होऊन त्याला वरदान दिले की तुझा पुढील जन्म आकाश राजा या नावाने होईल. तुझ्या घरी पद्मावती नावाच्या मुलीचा जन्म होईल आणि तिच्याशी माझा विवाह होईल. वरदानानुसार राजा चोल यांचा पुनर्जन्म आकाश राजा म्हणून झाला आणि त्यांच्या घरी पद्मावती नावाच्या सुंदर कन्येचा जन्म झाला. त्याच काळात भगवान विष्णूंनीही वाकुला देवी नावाच्या साध्वीच्या घरी श्रीनिवास या रूपात जन्म घेतला. हे श्रीनिवास अत्यंत गरीब कुटुंबातील होते. काही काळानंतर पद्मावती आपल्या मैत्रिणींसोबत जंगलात फिरायला गेली असताना अचानक एक जंगली हत्ती त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी धावला. त्याचवेळी श्रीनिवास तिथे पोहोचले आणि त्यांनी पराक्रमाने त्या हत्तीपासून पद्मावतीचे रक्षण केले. या घटनेमुळे पद्मावती श्रीनिवासांवर खूप प्रभावित झाली. दोघांनीही पहिल्याच भेटीत एकमेकांना पसंत केले. यानंतर पद्मावतीने आपल्या मनातले प्रेम पिता आकाश राजांना सांगितले. श्रीनिवास अत्यंत निर्धन असल्यामुळे राजाने सुरुवातीला या विवाहास साफ नकार दिला. पण त्याच रात्री भगवान विष्णू आकाश राजाच्या स्वप्नात आले आणि त्यांनी राजाला त्यांच्या मागील जन्मातील शाप आणि वरदानाची आठवण करून दिली. हे ऐकून राजाला आपल्या मुलीच्या नशिबात देवाचे मिलन आहे याची खात्री पटली आणि त्यांनी या विवाहास संमती दिली. पण विवाहासाठी आकाश राजाने एक शर्त ठेवली की वरपक्षाने वधूपक्षाला मोठी रक्कम द्यावी लागेल.
श्रीनिवास निर्धन असल्यामुळे त्यांनी संपत्तीचे स्वामी कुबेर यांच्याकडून मोठे कर्ज घेतले आणि वचन दिले की ते हे कर्ज कलियुगाच्या अंतापर्यंत फेडतील. त्यानंतर श्रीनिवास आणि पद्मावती यांचा विवाह मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. म्हणूनच आजही भक्तगण आपले दान अर्पण करून देवाला कर्जमुक्त करण्यासाठी मदत करतात. जेव्हा माता लक्ष्मीला कळले की विष्णूंनी पद्मावतीशी विवाह केला आहे, तेव्हा लक्ष्मी वैकुंठातून पृथ्वीवर आल्या. श्रीनिवास, लक्ष्मी आणि पद्मावती यांच्यात वाद झाला. हा वाद वाढल्यावर श्रीनिवासांनी स्वतःला मूर्तीमध्ये म्हणजे पाषाण रूपात बदलून घेतले. आपल्या पतीला पाषाण रूपात पाहून लक्ष्मी आणि पद्मावती दोघींनाही आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्या दोघीही श्रीनिवासांच्या मूर्तीमध्ये समाविष्ट झाल्या. यामुळेच आजही तिरुपती बालाजींच्या मूर्तीच्या छातीवर माता लक्ष्मी आणि पद्मावती यांची प्रतिमा दिसते अशी मान्यता आहे. तीर्थयात्रेकरूंना इथे भगवान व्यंकटेश्वरांची जी मूर्ती दिसते ती स्वतः प्रकट झालेली आहे असे मानले जाते. गाभाऱ्यातील तापमान नेहमी वीस डिग्री सेल्सिअस असले तरी मूर्तीला सतत घाम येतो. पुजारी दर काही वेळाने हा घाम पुसतात. जेव्हा मूर्तीला चंदनाचा लेप लावला जातो तेव्हा त्यांच्या छातीवर माता लक्ष्मी आणि पद्मावती यांची आकृती दिसते, कारण विवाहानंतर दोन्ही देवी त्यांच्यात सामावून गेल्या असे मानले जाते. त्याचबरोबर मंडळी, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की तिरुपती बालाजी मंदिरात केश दान करण्याची प्रथा खूप प्रसिद्ध आहे आणि यामागे एक सुंदर पौराणिक कथा आहे. तिरुपती बालाजी मंदिरात भक्त आपले केस का दान करतात यामागे नीलादेवी या गंधर्व राजकुमारीची कथा सांगितली जाते. जेव्हा भगवान विष्णू वैकुंठातून पृथ्वीवर श्रीनिवास रूपात आले आणि तिरुमलाच्या टेकड्यांवर वास्तव्य करत होते, तेव्हा एकदा एका गुराख्याच्या कुऱ्हाडीचा घाव त्यांना चुकून माथ्यावर लागला. त्यामुळे श्रीनिवासाच्या माथ्याला गंभीर जखम झाली आणि त्या जागचे केसही कापले गेले. श्रीनिवासांना झालेली ही दुखापत आणि त्यांच्या मस्तकावरील केसांची कमतरता नीलादेवी यांनी पाहिली. नीलादेवी भगवान विष्णूंच्या परमभक्त होत्या. त्यांना हे पाहवलं नाही की देवाच्या सौंदर्याला बाधा यावी. कोणताही विचार न करता नीलादेवीने तात्काळ आपले लांब, सुंदर आणि रेशमी केस कापले आणि ते श्रीनिवासांच्या जखमी जागेवर लावले. नीलादेवीच्या त्यागामुळे आणि चमत्काराने श्रीनिवासांची जखम त्वरित बरी झाली. नीलादेवीच्या या निस्वार्थ प्रेमाने आणि त्यागाने श्रीनिवासांना खूप आनंद झाला. त्यांनी नीलादेवीला वरदान दिले आणि घोषणा केली, केस हे स्त्रीच्या सौंदर्याचा आणि आत्मसन्मानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तू माझ्यासाठी आपल्या सर्वात प्रिय वस्तूचा त्याग केलास, म्हणून जो भक्त तिरुमला येथे येऊन आपल्या सौंदर्याची प्रतीक असलेली वस्तू माझ्या चरणी अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेन.
केशदानाने त्यांचे अहंकार आणि वाईट कर्मेही दूर होतील. या वरदानामुळेच आजही भाविक मोठ्या श्रद्धेने तिरुपती बालाजींना केश दान करतात. या दानाचा उद्देश देवावरील प्रेम व्यक्त करणे, कृतज्ञता व्यक्त करणे आणि आपले अहंकार देवाच्या चरणी सोडून देणे असा असतो. या कथेमुळेच मंदिरात आजही व्यंकटेश्वरांच्या मूर्तीला असलेले केस नीलादेवीचे आहेत आणि ते नैसर्गिक, खरे आणि कधीही न तुटणारे आहेत अशी श्रद्धा आहे. या मंदिरात हजारो वर्षापासून जळणाऱ्या दिव्याचेही खूप मोठे रहस्य आहे. तिरुपती बालाजी मंदिरातील हजारो वर्षापासून अखंड जळणाऱ्या दिव्यामागील कथा आणि रहस्य खूपच विलक्षण आहे, ज्याने विज्ञानालाही विचार करण्यास भाग पाडले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान व्यंकटेश्वरांच्या मूर्तीसमोर एक दिवा गेली एक हजार वर्षे अखंडपणे जळत आहे. या दिव्याला AkhandDeepam असे म्हणतात. ऐतिहासिक नोंदीनुसार हा दिवा सुमारे एक हजार वर्षापूर्वी विजयनगर साम्राज्याचे महान शासक राजा कृष्णदेवराय यांनी पहिल्यांदा प्रज्वलित केला होता असे मानले जाते. विशेष म्हणजे एकदा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आजपर्यंत एक क्षणही विझलेला नाही. T T D Tirumala Tirupati Devasthanam च्या ऐतिहासिक नोंदींमध्येही हे सत्य नमूद आहे. या दिव्याबद्दल सर्वात मोठे रहस्य आणि चमत्कारी सत्य हे आहे की हा दिवा तेल किंवा वातीशिवाय कसा जळतो. दोन हजार सतरामध्ये डी आर डी ओच्या एका पथकाने या दिव्यावर संशोधन केले. त्यांच्या मते हा दिवा हिमालयातील दुर्मिळ जडीबुटीपासून तयार केलेल्या अमृततुल्य नावाच्या विशिष्ट तेलावर जळतो. तसेच या दिव्याची वात देवदार वृक्षाच्या सालीपासून बनलेली आहे, जी सामान्य वातीप्रमाणे जळत नाही तर हळूहळू रूपांतरित होते, ज्यामुळे ती हजारो वर्षे टिकू शकते. काही वैज्ञानिकांच्या मते गाभाऱ्यातील वायुजीवन प्रणाली इतकी परिपूर्ण आहे की हवेचा प्रवाह दिव्याला सतत जळत ठेवण्यास मदत करतो. भक्तांसाठी हा दिवा केवळ एक ऐतिहासिक किंवा वैज्ञानिक चमत्कार नाही, तर AkhandDeepam हे या गोष्टीचे जिवंत प्रतीक आहे की कलियुगातही स्वतः भगवान विष्णू येथे साक्षात वास करतात. काही धार्मिक जाणकारांच्या मते हे प्राचीन भारताच्या दिव्य तंत्रज्ञानाचे उदाहरण आहे, जे आजच्या विज्ञानालाही पूर्णपणे समजू शकलेले नाही. हा दिवा आजही लाखो भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे आणि तिरुपती बालाजी मंदिरातील सर्वात मोठ्या रहस्यांपैकी एक आहे. तिरुपतीतील रहस्यमय गावाबद्दल तर खूप कमी लोकांना माहिती आहे. तिरुपती बालाजी मंदिराशी जोडलेली रहस्यमय गावची कथा खूपच उत्सुकता वाढविणारी आहे. हे गाव मंदिरासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंचा स्रोत मानला जातो, पण हे आजपर्यंत जगापासून लपलेले आहे. मंदिराच्या पौराणिक कथा आणि नोंदीनुसार तिरुपती बालाजी मंदिरातील पूजा आणि नैवेद्यासाठी लागणाऱ्या काही अत्यंत महत्त्वाच्या वस्तू एका विशिष्ट गावातून येतात. मंदिरातील प्रसाद, उदाहरणार्थ लाडू बनविण्यासाठी लागणारे साहित्य, देवाला अर्पण करण्यासाठी लागणारे दूध, तूप, फुले आणि इतर पवित्र वस्तू याच गावातून येतात. हे गाव मंदिरापासून सुमारे तेवीस किलोमीटर दूर आहे असे सांगितले जाते.
या कथेतील सर्वात मोठे रहस्य हे आहे की हे गाव आजपर्यंत जगापासून लपलेले आहे. अनेक लोकांनी आणि संस्थांनी हे गाव शोधण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ते नेहमी अपयशी ठरले आहेत. या गावचे नेमके नाव काय आहे याची कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. धार्मिक मान्यतेनुसार या गावात फक्त देवाचे विशेष सेवक आणि काही निवडक पुजारीच राहतात. या सेवकांनी जगापासून दूर राहून केवळ मंदिराच्या सेवेसाठी स्वतःला समर्पित केले आहे. मंदिरातील पूजा आणि नैवेद्य अत्यंत शुद्ध पवित्र असावा यासाठी या वस्तू जगाच्या संपर्कात नसलेल्या एका शुद्ध ठिकाणाहून आणल्या जातात. या गावाच्या गोपनीयतेचे कारण हे आहे की बाहेरील जगाचा प्रभाव किंवा प्रदूषण या पवित्र वस्तूंवर पडू नये. या रहस्यामुळेच तिरुपती बालाजी मंदिराची पवित्रता आणि दिव्यता टिकून आहे असे मानले जाते. हे गाव केवळ एक भौतिक ठिकाण नसून ते देवाच्या सेवेसाठी आवश्यक असलेल्या शुद्धतेचे आणि गोपनीयतेचे प्रतीक आहे. त्यानंतर तिरुपती बालाजी मंदिरातील गुप्त बोगदे आणि दिव्य शापाची कथा अत्यंत रहस्यमय आणि थरारक आहे. हे रहस्य थेट देवाच्या मूर्तीच्या मागील भागाशी जोडलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेले सर्वात मोठे रहस्य म्हणजे भगवान व्यंकटेश्वरांच्या मूर्तीचा मागील भाग कोणालाही पाहण्याची सक्त मनाई आहे. एकोणीसशे सदोतीसमध्ये रामानुजाचार्य नावाच्या एका तरुण पुजाऱ्याला मूर्तीच्या मागे काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली. रात्रीच्या वेळी जेव्हा कोणी नव्हते तेव्हा त्यांनी धाडस करून मूर्तीच्या मागील बाजूस डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्याच दिवशी त्या पुजाऱ्याची डोळ्यांची दृष्टी गेली आणि त्यांची जीभ लुळी पडली. मंदिराच्या नोंदीमध्ये ही घटना दिव्य शाप म्हणून नोंदवली गेली आहे. भक्तांचा विश्वास आहे की मूर्तीच्या मागील भागावर पाहणे हे देवाच्या गोपनीयतेचे भंग करण्यासारखे आहे. मूर्तीच्या मागील बाजूला का पाहिले जात नाही यामागे केवळ शाप नाही तर गुप्त बोगद्यांचे रहस्य दडलेले आहे. धार्मिक ग्रंथांनुसार तिरुपतीच्या डोंगराखाली सात गुप्त बोगदे आहेत. यापैकी तीन बोगदे सर्वात महत्त्वाचे मानले जातात. पहिला बोगदा ब्रह्मास्त्र बोगदा आहे. या बोगद्याच्या शेवटी एक शक्तिशाली ब्रह्मास्त्र लपलेले आहे अशी मान्यता आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ब्रिटिश इंजिनियर्सने हा बोगदा शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या शोधादरम्यान हे पाच इंजिनियर रहस्यमयरित्या बेपत्ता झाले. त्यानंतर हा शोध थांबवण्यात आला. दुसरा बोगदा स्वर्ण बंदर मार्ग आहे. विजयनगर साम्राज्याचे सम्राट कृष्णदेवराय यांनी या मार्गाद्वारे मंदिरात पाचशे टन सोन्याचा खजिना लपवला होता असे मानले जाते. दोन हजार अठरामध्ये जी पी आरद्वारे सर्वेक्षणात या ठिकाणी काही असामान्य आणि अज्ञात धातू आढळले होते, ज्यामुळे या कथेला बळ मिळते. तिसरा बोगदा म्हणजे काळं पाणी बोगदा. या बोगद्यामध्ये एक अज्ञात काळ्या पाण्यासारखा द्रव भरलेला आहे. दोन हजार एकमध्ये जेव्हा प्रयोगशाळेतील तंत्रज्ञांनी या द्रवाचा नमुना तपासण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची डोळ्यांची दृष्टी गेली.
त्यामुळे या द्रव्याला अत्यंत धोकादायक मानले जाते. काही धार्मिक जाणकारांच्या मते मूर्तीचा मागील भाग हा केवळ बोगद्यांचा प्रवेशद्वार नाही, तर तो ब्रह्मांडीय ऊर्जेचे केंद्र आहे. या भागाला वैकुंठाचे द्वार मानले जाते, जिथून आध्यात्मिक आणि भौतिक जग जोडले जातात. दोन हजार एकोणीसमध्ये I I T मद्रासच्या वैज्ञानिकांनी केलेल्या संशोधनात मूर्तीचा मागील भाग रेडिओ ॲक्टिव्ह गुणधर्म दर्शवतो असा निष्कर्ष काढला होता, ज्यामुळे हे रहस्य अधिकच गहन होते. या सर्व कथा, शाप आणि रहस्य दर्शवतात की तिरुपती बालाजी मंदिर हे केवळ एक पूजास्थान नाही, तर ते अनेक गूढ आणि अज्ञात चमत्कारांनी भरलेले आहे. यानंतर कृष्णमणी आणि मुकुट यांचे पण एक खूप मोठे रहस्य आहे. तिरुपती बालाजींच्या मूर्तीला परिधान केलेल्या मुकुटाचे आणि त्यावर जडलेल्या कृष्णमणीचे रहस्य खूपच खास आहे, जे मंदिराच्या अफाट संपत्ती आणि प्राचीन पौराणिक कथांशी जोडलेले आहे. भगवान व्यंकटेश्वरांनी परिधान केलेला हा मुकुट अत्यंत भव्य आहे. त्याचे वजन सुमारे एक हजार किलोग्राम म्हणजे एक टन आहे. हा मुकुट संपूर्णपणे सोन्याचा असून त्यावर अनेक मौल्यवान रत्ने जडवलेली आहेत. मंदिराच्या अकरा टनांहून अधिक सोन्याच्या संपत्तीत या मुकुटाचा मोठा वाटा आहे. या मुकुटावर जडलेला सर्वात महत्त्वाचा आणि रहस्यमय भाग म्हणजे एक विशिष्ट कृष्णमणी. या कृष्णमणीला जगातील सर्वात मौल्यवान रत्नांपैकी एक मानले जाते. याची किंमत प्रसिद्ध कोहिनूर हिऱ्यापेक्षाही कितीतरी जास्त आहे असे सांगितले जाते. हा कृष्णमणी केवळ एक रत्न नाही, तर तो साक्षात कौस्तुभमणी असू शकतो अशी तीव्र श्रद्धा आहे. पौराणिक कथेनुसार कौस्तुभमणी हा समुद्रमंथनातून निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक आहे. हा मणी अत्यंत तेजस्वी, शुद्ध आणि शुभ मानला जातो. भगवान विष्णू नेहमी हा कौस्तुभमणी आपल्या छातीवर हृदयाजवळ धारण करतात. हा मणी सर्व प्रकारच्या संकटांपासून संरक्षण करतो आणि शांती प्रदान करतो. तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूंचेच अवतार असल्यामुळे मुकुटावर जडलेला हा कृष्णमणी हाच प्राचीन कौस्तुभमणी आहे अशी भक्तांची आणि काही अभ्यासकांची दृढ धारणा आहे. हा मुकुट आणि त्यावरील कृष्णमणी हे तिरुपती बालाजींच्या दैवी वैभवाचे आणि अफाट संपत्तीचे केवळ प्रतीक नाही, तर ते विष्णूच्या मूळ पौराणिक अलंकाराशी जोडलेले एक मोठे रहस्य आहे. या मुकुटाचे आणि मणीचे नेमके वय, किंमत तसेच तो कौस्तुभमणी आहे की नाही हे रहस्य आजही पूर्णपणे उलगडलेले नाही. हे मंदिर जगातील सर्वात सुरक्षित ठिकाणांपैकी एक आहे. मंदिराचा संपूर्ण खजिना टी टी डी म्हणजे तिरुमला तिरुपती देवस्थानमद्वारे व्यवस्थापित केला जातो. हा खजिना एका भूमिगत वॉल्टमध्ये ठेवलेला आहे, जो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सुरक्षेसारखा कडक आहे. मंदिराकडे त्रेचाळीस हजार एकर जमीन, विविध बँकांमध्ये बाराहून अधिक अकाउंट्स आणि शेअर बाजारात दहा हजार कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक आहे. मंदिर दरवर्षी दोन हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम खर्च करते. हा पैसा सामाजिक कल्याणासाठी वापरला जातो. त्यात दररोज तीन ते चार लाख भक्तांना मोफत अन्नदान, वैद्यकीय महाविद्यालय आणि तीनशेहून अधिक शाळांचा समावेश आहे. भविष्य पुराणानुसार जेव्हा कलियुग आपल्या सर्वोच्च टोकावर पोहोचेल तेव्हा तिरुपती टेकड्यांमधून एक विचित्र प्रकाश बाहेर पडेल आणि भगवान व्यंकटेश्वरांची मूर्ती आपले रूप बदलेल. या भविष्यवाणीला वैज्ञानिक आधार देणारा एक दावा केला गेला आहे. NASA च्या दोन हजार अठराच्या एका गोपनीय अहवालात असे आढळून आले होते की तिरुपती पर्वताच्या खाली एक अज्ञात ऊर्जा स्रोत सक्रिय होत आहे. हा ऊर्जा स्रोत दरवर्षी झिरो पॉईंट थ्री टक्के दराने वाढत आहे. जर ही ऊर्जा याच गतीने वाढत राहिली तर दोन हजार पस्तीसपर्यंत या ठिकाणाहून एक विशाल चुंबकीय वादळ उठू शकते, जे अत्यंत धोकादायक आणि विनाशकारी असेल. दोन हजार वीसमध्ये NASA ने प्रोजेक्ट गरुड अंतर्गत तिरुपती टेकड्यांचा अभ्यास केला, ज्यातून आणखीन काही रहस्यमय गोष्टी समोर आल्या. भूकंपाचे मापन करणाऱ्या यंत्रांनी दररोज तीन वेळा एक विचित्र ओमसारखा ध्वनी नोंदवला. येथील खडकांमध्ये एक अज्ञात धातू सापडला, जो अंतराळात आढळणाऱ्या उल्कापिंडांसारखा आहे. पर्वताखाली एक विशाल गुहा आहे, जिथे एक जिवंत ऊर्जा स्रोत स्पंदित होत आहे. ही भविष्यवाणी धार्मिक ग्रंथातील संकेतांना वैज्ञानिक निरीक्षणाशी जोडण्याचा प्रयत्न करते, ज्यानुसार दोन हजार पस्तीसपर्यंत तिरुपतीच्या टेकड्यांमध्ये मोठ्या ऊर्जा बदलामुळे एक मोठी आणि विनाशकारी घटना घडू शकते. या व्हिडिओमध्ये सांगितलेले NASA चे अहवाल आणि आकडेवारी स्वतंत्रपणे किंवा NASA च्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध नाहीत. तिरुपती बालाजीचे हे रहस्य, इथला अफाट खजिना आणि NASA ने दिलेली दोन हजार पस्तीसची भविष्यवाणी ही माहिती फार कमी लोकांना माहिती आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि श्री व्यंकटेश्वराच्या रहस्यांना समजून घेतलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. व्हिडिओमध्ये सांगितलेले सत्य आणि रहस्य तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, स्क्रीनवर दिसणाऱ्या बटनवर क्लिक करून लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तिरुपती बालाजी महाराज की जय लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. धन्यवाद.